चार वर्षीय बालिकेवर अमानुष अत्याचार, हत्येप्रकरणी मनमाडमध्ये संतापाची लाट. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील सुवर्णकार समाजातील जगदीश दुसानी यांच्या चार वर्षीय चिमुकलीवर निर्घृण अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्यानंतर समूळ संताप उसळला आहे. सकल सुवर्णकार समाज, सराफ असोसिएशन व विविध संघटनांकडून आंदोलन, पोलिसांना निवेदन सादर, आरोपींना फाशी देण्याची मागणी. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आज मनमाड शहरात सकल सुवर्णकार समाज, सराफ सुवर्णकार असोसिएशन, विविध सामाजिक संस्था, राजकीय पक्ष, व्यापारी महासंघ, महिला संघटना आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. शहरातील मुख्य मार्गावरून भव्य निषेध मोर्चा निघून शहर पोलीस ठाण्यात पोहोचला. यावेळी पोलीस निरीक्षक करी यांना निवेदन देण्यात आले. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करून वेगवान न्यायालयात खटला चालवावा आणि गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्यावी, अशी ठाम मागणी यामध्ये करण्यात आली. इंडिया न्यूज चोवीस ताससाठी विनोद वर्मा, ब्युरो रिपोर्ट, मनमाड.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, इंडिया न्यूज चोवीस तास.